सांगलीनजीकच्या बुधगावमध्ये एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आकाश गोसावी वय वर्ष चोवीस असं या युवकाचं नाव असून कौटुंबिक वादामधून दारूच्या नशेमध्ये त्यानं आत्महत्या केल्याची नातेवाईकांनी फिर्याद दिली आहे. मात्र सावकारीच्या त्रासाला कंटाळून ही आत्महत्या झाल्याची चर्चा सध्या बुधगावमध्ये सुरू आहे. यामुळे काही काळ गोसावी गल्ली या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सांगली नजीकच्या बुधगावमध्ये गोसावी गल्ली येथे राहणाऱ्या आकाश गोसावी वय वर्ष चोवीस या तरुणानं आज राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कौटुंबिक वादातून दारूच्या नशेमध्ये आकाश याने ही आत्महत्या केल्याची फिर्याद आकाशच्या नातेवाईकांनी पोलिसांमध्ये दिली आहे. तर आकाश गोसावी याने केलेली आत्महत्या ही सावकारीच्या त्रासाला कंटाळून केल्याची जोरदार चर्चा बुधगावमध्ये सुरू होती. गावातील गोसावी समाजातील खाजगारी सावकाराकडून पंचवीस हजार रुपये व्याजाने घेतले होते आणि ते परतफेडीसाठी सावकाराकडून तगादा सुरू होता आणि या त्रासालाच कंटाळून आकाश गोसावी याने आत्महत्या केली अशी जोरदार चर्चा गावात सुरू होती. बुधगावच्या गोसावी गल्लीमध्ये काही काळ तणावाचं वातावरण त्यामुळे निर्माण झालं होतं. तर आता या प्रकरणी पोलिसांकडून सखोल तपास करण्याची मागणी गोसावी समाजातून करण्यात येत आहे.